नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे तो पैसा. म- प्रत्येकाला आणि हा विषय आवडत असतो आणि प्रत्येकालाच हवा असतो की पैसा कसा येईल, तो त्यासाठी प्रत्येकजण धडपड करत असतो. पण प्रत्येकाला असं वाटतं की पैसा हा फक्त मेहनत केल्यावरच येतो, कष्ट केल्यावरच येतो. पण असं नाहीये. तुमचे विचार कसे असतात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तुम्ही जर असं म्हणत असाल नाही ख- कष्ट केलं पाहिजे, खूप मेहनत केली पाहिजे तरच पैसा येणार आहे, तर तुम्हाला कष्टच करावं लागेल, मेहनतच करावी लागेल. सहजपणे सुद्धा पैसा येऊ शकतो. तुम्ही असे बघितलं असाल अशी लोक ज्यांच्याकडे सहजपणे पैसा येत असतो, ते कुठला एखादा धंदा सुरू करतात आणि मग पैसा नुसता पाण्यासारखा त्यांच्याकडे येत राहतो. असं पण तुम्ही बघितलं. आणि ते जे नोकरी करणारे लोक आहेत ते लोक, त्या लोकांचे विचार तसे असतात, म्हणून ते त्यांचं असं वाटलं ना, मी आता लिमिटेड पगारच मला मिळणार, मी ते नोकरी जी करतोय तिथून जो पैसा येईल त्याची मी घस, मग त्याचे न- नकारात्मक खूप विचार येतात. मी त्या पैशात घर कसं चालवणार, मुलांची फी आहे, घरातला खर्च आहे, आजारपण आहे, हे आहे, ते आहे. म्हणजे तुम्ही नकारात्मक अं, ती एक बद्दल ना एक लाईनच लागलेली असते तुमच्या डोक्यामध्ये न ना- की सारखा द- नाही, अं, म्हणजे कठीण आहे, कठीण खूप आहे, या पैशात मी घर चालवू शकत नाही. त्यामुळे तुमच्याकडे जो पैसा येण्याचे जे मार्ग असतात ते सुद्धा तुम्ही बंद करून टाकता. किंवा तुम्हाला जर काही नवीन करायचं असेल ते पण तुम्हाला सुचत नाही, कारण तुमचे नकारात्मक विचार असतात. पैशाला तुम्ही एक प्रकारे ब्लॉक करून टाकता, कारण तुमचे विचार तसे असतात. खूप कष्ट करायला पाहिजे, खूप मेहनत करायला पाहिजे, मगच पैसा येणार आहे, त्याशिवाय पैसा येणारच नाही आहे. तर असं नाही आहे. तुम्ही असे बघा, जे श्रीमंत लोक आहेत, कष्ट याचा अर्थ ते सुद्धा कष्ट करत असतात, मग त्याच्याकडे एवढा भरपूर का पैसा येतो? आणि आपण नोकरी करणारे आहोत ते पण ते कष्ट करत असतात, मग आपल्याकडे पैसा कमी का येतो? कारण त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची राहण्याची पद्धत, वागण्याची पद्धत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये. म्हणजे जे मी म्हणेन जे गरीब लोक आहेत किंवा मध्यमवर्गीय आहेत त्यांच्या करण्याची विचार आणि त्या श्रीमंत लोकांचे विचार याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. आपण प्रत्येक ठिकाणी काटकसर करायला बघतो, म्हणजे आपण एक प्रकारे पैशाला अडवत राहतो का तू माझ्याकडे येऊ नको. आपण प्रत्येक वेळी गरीब असल्यासारखे वागत राहतो, त्यामुळे तो पैसा येणारा सुद्धा येत नाही आपल्याकडे. तो पैसा येण्यासाठी पहिलं म्हणजे एक ते- यो- प- पहिलं ट- पहिली गोष्ट म्हणजे आपण जे नोकरी कामधंदा करतो त्याच्यामधून पैसा येत असतो आपल्याकडे, बरोबर. नंतर तो पैसा टिकणं महत्वाचा असतो. तर काही त्या मागे सुद्धा खूप अशी कारणं आहेत जे पैसा टिकत नाही. त्याचं काही कारणं अशी आहेत, समजा तुमच्या घरामध्ये वातावरण असंत म्हणजे जे वातावरण चांगलं नाही आहे, भांडणं होत आहेत नवरा बायकोंमध्ये किंवा मुलांमध्ये, मुलं आणि आई वडील यांच्यामध्ये किंवा वडील आणि मुलगा यांच्यामध्ये, अशा प्रकारची जर भांडणं होत राहिली तुमच्या घरामध्ये तर त्या ठिकाणी पैसा टिकणार नाही. मग तिथे आपोआपच एक निगेटिव्ह एनर्जी निर्माण होत जाते त्या घरामध्ये आणि मग आजारपणा येतात, कसले ना कसले प्रॉब्लेम्स येत राहतात, कसले ना कसले संकट येत राहतात आणि तुम्ही जो कमवता पैसा तो टिकत नाही, तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने निघून जातो. पण तुम्हाला ते समजत नाही. तुम्हाला वाटतं काय का आम्ही एवढं काम करतोय, एवढं कष्ट करतोय, माझा पैसा का टिकत नाही? त्याच्या मागे ही कारणं सुद्धा असतात. घरामध्ये आनंदी वातावरण राहणं खूप आवश्यक आहे. ज्या घरात भांडणं आहे, ज्या घरात स्त्री ही निराश आहे, तिला त्रास होतो आहे, तिला दुःख दिलं जात आहे, अशा घरात पैसा तर टिकत नाही आणि आनंद पण टिकत नाही. आणि पैसा टिकला तरी तिथे आनंद टिकत नाही. जर तुम्हाला जर आनंद मिळत नसेल पैसा कमवून किंवा पैसा घरामध्ये येऊन भरपूर पैसा आला तरी, तर त्या पैशाचा उपयोग नाही. तर घरामध्ये प्रसन्न वातावरण राहणं खूप आवश्यक आहे, आनंदात राहणं खूप आवश्यक आहे. त्या त्या त्यामुळे खऱ्या अर्थाने पैसा यायला सुरुवात होते. दुसरं आपलं मेंटली म्हणजे तुम्ही विचार कसे करता, तुमची वागणूक कशी आहे, तुम्ही गरिबासारखे वागता काय, तुम्ही भाजी आणायला गेला तर तुम्ही घासाघीस करता काय तिथे पाच दहा रुपयासाठी? पाच दहा रुपयाचाच फरक असतो जिथे कुठे तुम्ही घासाघीस केले. समजा तुम्ही किंवा इतर ठिकाणी गेले तर चाळीस पन्नास रुपयाचा फरक असेल, दहा वीस रुपयाचा फरक असेल, पण तिथे तुम्ही घासाघीस करता याचा अर्थ तुम्ही असं दाखवता किंवा तुम्ही स्वतःला असं सांगता की माझ्याकडे पैसा कमी आहे म्हणून मी तो पैसा द्यायला मागत नाहीये, मी पैशाला अडवतोय एक प्रकारे येण्याचं. जेव्हा तुम्ही जसं पाणी असतं ना ते वाहत असतं ते ते स्वच्छ असतं, जसं डबकं झालं काय ते घाण व्हायला लागतं, तसंच आहे पैशाचं सुद्धा. तुम्ही पैसा मन तुमचं जेवढं उदारपणे तुम्ही पैसा द्याल तेवढा पैसा यायला सुरुवात होत असते. पण आपल्याला ते कळत नाही. आपण म्हणतो काय नाही, मी जेवढी काटकसर करेन तेवढं मला तो पैसा माझा सेव्हिंग होईल आणि मग तो मी गो माझ्या कामासाठी वापरेल, घरातल्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरामध्ये काय येईल आजारपणा त्याच्यासाठी. पण तुम्ही जेव्हा घासाघीस करत असता पाच दहा रुपयासाठी तेव्हा तुम्ही एक प्रकारे पैशाला अडवत असता. आणि तुम्ही जेव्हा उदारपणे देता तो पैसा, हा बाबा चल ही तीस रुपये काय चाळीस रुपये भाजी आहे देऊन टाका, उदारपणाने देऊन टाका, काय गेले तुमचे किती जाणार आहे जास्तीत जास्त पाच रुपये किंवा दहा रुपये, त्यांनी आपल्याला एवढा फरक पडत नसतो. पण त्या उदार वृत्तीमुळे तुमच्याकडे अजून पैसा येत असतो. ही एक खूप मोठी गोष्ट आहे, पण ती लोकांना माहित नाही. तू आपण मनाच्या दृष्टीने विचार करत नसतो. जेवढे तुम्ही नकारात्मक होता ना तेवढे नकारात्मक म्हणजे नेगेटिव्ह एनर्जी निर्माण होत जाते तुमच्यामध्ये, तुमच्या घरामध्ये सुद्धा. आणि ती नेगेटिव्ह एनर्जी याचा अर्थ ती फक्त आपल्याला दुःख देत असते. नेगेटिव्ह एनर्जी कधी आपल्याला सुख देत नाही. पण त्यासाठी तुमची वागणूक, तुमची विचार पद्धती खूप महत्वाची असते.
तुम्ही जेव्हा सरळ हाताने पैसा देत असता, मी नाही सांगत काय भरपूर द्या, लाखो रुपये द्या. जिथे काही ठिकाणी वर्गणी मागितली जाते गावच्या ठिकाणी किंवा आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरात, तर सरळ हातात द्या, आनंदाने द्या. देवाला देतो असं म्हणून देऊ नका. देव काय एवढा गरीब नाही का तुम्ही त्याला दहा रुपये, पन्नास, शंभर रुपये, दोनशे रुपये द्यायला. तर तुम्ही एक चांगली गोष्ट करता ह्या दृष्टीने द्या. लोक त्यामुळे एकत्र येतात, कार्यक्रम चालतात, लोकांमध्ये चांगले संबंध निर्माण होतात. त्यासाठी आपण तो पैसा दिला पाहिजे. देवाला देतो ही वृत्ती ठेवू नका. देव काय गरीब नाहीये की तुमचा पैसा त्याला हवाय. तर ही अशा प्रकारे तुमच्या वागणुकीमध्ये बदल होत गेला. घरामध्ये काय पाहिजे वस्तू तर थोड्या प्रमाणात आणा त्या. म्हणजे गरीब, आपण गरीब आहोत हा विचार मनामध्ये राहिला नाही पाहिजे. आपण एक आपण श्रीमंत आहोत अशा प्रकारे आपली वागणूक होत गेली पाहिजे. तुम्ही स्वच्छ कपडे घाला, घाणेरडे घा असं नाही का मी सांगेन नवीन घाला, महागडे घाला असं नाही. स्वच्छ घाला पण चांगले घाला. त्यामुळे आपोआप तुमच्या मनामध्ये एक श्रीमंतीचा विचार यायला लागतो. जाल तिथे पैशावरून भांडणं करत राहू नका. काही वेळा तुमचे पैसे काही लोक देत नसतात, तर त्यांना माफ करायला शिकलं पाहिजे. जेव्हा तुम्ही माफ करता आपोआप तुमच्यामध्ये जी अडी असते पैशाबद्दलची ती निघून जाते. मग तुम्हाला पैसा येण्याचे मार्ग मोकळे होत जातात. जेव्हा तुम्ही असं बोलता ना, हा मी त्याला माफ केलाय, मी त्याचे पैसे आता त्यांनी नाही दिले तरी मला काही फरक पडत नाही, तर तो देत नसतो तेव्हा तुम्हाला काय फरक नसतो. पण तुम्ही मनामध्ये तिच्यावर रागवत असता, चिडत असता, त्यामुळे एक निगेटिव्ह एनर्जी तयार होत राहते तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या घरात सुद्धा. तर ही एनर्जी खूप घातक असते. ही एनर्जी आपल्याला पैसा यायला घरामध्ये देत नाही. म्हणून जिथे जाल तिथे घासाघीस करू नका. पन्नास शंभर रुपये गेले तरी चालतील, दहा वीस रुपये गेले काही फरक पडत नाही, ते त्याच्यावर तुम्हाला हजार रुपये मिळणार आहेत हा विचार ठेवायचा. जेव्हा तुम्ही देताना पैसा तेव्हा असा विचार ठेवा, मी शंभर रुपये देतो पण याच्याबद्दल मला हजार रुपये मिळणार आहेत, दहा हजार रुपये मिळणार आहेत, अशा विचार करून ते द्या. मी असं नाही सांगत काय बाबा घासाघीस म्हणजे त्या घासाघीसीमधून तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. तुम्ही भाजीवाल्याकडे एखाद्या दुकानात गेलं तर ते लोक पण काय भरपूर कमी करून देणारच नसतात. ते एक जास्तीत जास्त पन्नास किंवा शंभर रुपये किंवा भाजीवाले तर दहा वीस रुपये एवढाच फरक असणार आहे तिथे. पण तिथे आपण जास्त काटकसर करून करत राहायची नाही, तिथे भा त्यांच्याशी भांडत राहायचं नाही, एक मला कमी करा कमी करा म्हणून. त्यामुळे तुमची वृत्ती उदार न होता कंजूस टाईप होते. आणि जी कंजूसगिरी जो माणूस असतो त्याच्याकडे किती पैसा असला तरी तो त्याचा आनंद घेऊ शकत नाही. तर प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेणं खूप आवश्यक असतं. तिसरं म्हणजे पैसा वाढणं हे खूप महत्वाचं असतं. पैसा वाढण्यासाठी तुम्ही देवाकडे मागायला पाहिजे, युनिव्हर्सकडे मागायला पाहिजे, तेव्हा ते युनिव्हर्स तुम्हाला देत असतं. तो देव आपला आपल्याला देत असतो. पण आपण मागताना सुद्धा एक त्याच्यासाठी काही टेक्निक आहे, त्या वापरल्या पाहिजे. कसं मागायला पाहिजे हे पण खूप महत्वाचं असतं. तुम्ही एकदा बोलले, नंतर विसरून गेले, परत कधीतरी आठवलं तेव्हा बोलले देवा मला दे, तर तसं होत नाही. एक मनाची शक्ती तिथे काम करत असते. ते जेव्हा तुम्ही देवाकडे जेव्हा मागाल तेव्हा सुद्धा तुमच्या मनामधले कुठला भाव आहे तो पण खूप महत्वाचा असतो. तुमच्या मनात कुठले विचार आहेत तो महत्वाचा आहे. पहिलं म्हणजे तुम्ही जेव्हा देवाकडे पैसा मागणार आहात तेव्हा माझी भरभराट होऊन दे हा विचार जेव्हा तुम्ही म्हण ते देवाला सांगणार आहात माझी भरभराट कर, माझी भरभराट कर, त्यावेळी तो विचार आकार घेण्यासाठी तुमचा पहिला म्हणजे देवावर विश्वास पाहिजे. जेव्हा तुम्ही म्हणता माझी भरभराट देवा कर, तेव्हा देव आपल्याला देणार हा विश्वास खूप महत्वाचा असतो. बऱ्याच वेळा आपण देवाकडे मागतो पण आपल्याला माहित असतं काय देव थोडा देणार आहे मी मागितले तरी. अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार पण आपल्या मनात असतात. मग तो विचार आपला पैसा अडवतो. म्हणून मी म्हणतो रोज तुम्ही देवाकडे मागायचं आहे, माझी भरभराट कर, माझी भरभराट कर, एवढंच फक्त बोलायचं आहे. मी म्हणतो दोन तीन मिनिटं फक्त दहा पंधरा वीस वेळा बोला, देवा माझी भरभराट कर, देवा माझी भरभराट कर. किंवा तुमचं जर कर्ज असेल तर ते सांगा देवाला, देवा माझं कर्ज फेड. पण हे रोज होणं आवश्यक आहे. रोज जेव्हा तुम्ही भरभराटीचा विचार मांडाल, समोर देवासमोर बोलाल, तेव्हा हळूहळू तुमचे ब्लॉकेज जे असतात ते निघून जातील आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे व्हायला लागतात. तर ते रोज रिपिटेशनला खूप महत्व असतं. कारण इथे सुद्धा जेव्हा तुम्ही देवाकडे मागता तेव्हा सुद्धा तुमची मनाची शक्ती काम करत असते. जसं मनाचा जर तुम्ही श्लोक वाचाल, रामदास स्वामींनी लिहिलेले, तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, सर्व सिद्धीचे कारण हे मन आहे. आधी करा मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. याचा अर्थ मन सगळं आहे. मग त्या मनामध्ये चांगले विचार टाकणं खूप आवश्यक असतं. पॉझिटिव्ह विचार टाकणं खूप आवश्यक, आणि त्यासाठी या टेक्निक्स आहेत. हे लोकांना माहिती नाही. तुम्ही एकदा म्हणता, दोनदा म्हणता आणि विसरून जाता, असं नाही झालं पाहिजे. रोज जेव्हा तुम्ही सकाळी किंवा आंघोळ झाल्यावर पूजा करता त्यावेळी रोज देवाकडे पंधरा वीस वेळा बोलायचं आहे. आणि देवाकडे काय कमी आहे कसली देण्याची, तो तो भरपूर तुम्हाला देणार आहे. हे आपल्या लक्षात यायला खूप आवश्यक. जेव्हा तुम्ही रोज रोज देवाकडे मागाल, माझी भरभराट कर, आणि त्याबरोबर दुसऱ्याची सुद्धा भरभराट होणे हा आपण मोठा विचार असणं आवश्यक. बऱ्याच वेळा काय असतं, आपण बोलतो माझी भरभराट होणे, पण बाजूवाल्याची लोक होऊ दे, तो गरीबच राहणे किंवा इतर नातेवाईकांची भरभराट झाली आपल्याला बघवत नाही, आपल्याला मत्सर निर्माण होतो, ते पण चुकीचं आहे. जर माझी होणे तर सगळ्यांची होणे हा विचार असणं खूप आवश्यक आहे. तेव्हा तुमचं मन खऱ्याने शुद्ध बनत असतं आणि ते चांगलं मन तयार होतं. तिथे चांगले विचार आपोआप सहजपणे युनिव्हर्समध्ये जात असतात. तर हा सगळा आपल्या मनाचा खेळ असतो. तो जर तुम्हाला समजला तर तुम्हाला देव सुद्धा मदत करायला तयारच असतो. फक्त तुम्हाला ते मागण्याची पद्धत महत्वाची असते. तर रोज देवाकडे मागा, माझी भरभराट कर, माझी भरभराट कर. काही दिवसांनी बघा आपोआप सुरुवात होईल भरभराट व्हायला. तर हे असे मार्ग आहेत जे पैसा येण्यासाठी ते तुम्हाला जर समजलं तर मला वाटतं नक्की तुमच्याकडे भरभराट व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, तुम्ही हे माझं भाषण शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.